नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा, ही पैठणी साडीवरचा ब्लाऊज आहे आणि त्याची आपल्याला डिझाईन शिवायची. तर डिझाईन कशी शिवायची हे शिकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूया. तर बॅक हा बोटनेकमध्ये आहे आणि बोटनेकमध्ये आपल्याला डिझाईन शिवायची. तर मी इथे शोल्डर घेतलेला आहे 6.75 इंच आणि मुंडा घेतलेला आहे 6.5 इंच आणि ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13 इंच आणि 1 इंच शिलाईसाठी वाढवून घेतलेला आहे. तर छाती आहे 34ची, 34चा चौथा भाग 8.5 आणि अर्धा इंच लुजिंग आणि त्यापुढे 2 इंच शिलाई मार्जिन. आणि इथे गळ्याची रुंदी घेतली आहे 3.75 इंच आणि शोल्डरला अर्धा इंच उतार द्यायचा आहे. प्रत्येक बोटनेक ब्लाऊजला आपल्याला अर्धा इंच उतार द्यायचा असतो आणि आपल्याला असा 3.5 3.75 इंचचा चौकोन आखून गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला खाली 1 इंच घ्यायचा आहे आणि 3.75 इंचचाच असा चौकोन आखून घ्यायचा आहे, म्हणजे खालच्या गळ्याची उंची. तुम्हाला जर थोडासा पसरट गळा हवा असेल तर तुम्ही 4 4.25 इंच पर्यंत पण घेऊ शकता. तर मी इथे 3.75 इंच घेतलेला आहे आणि बघा असा अर्धा गोल आपल्याला आखून घ्यायचा आहे. आणि जो आपण अर्धा इंच शोल्डरचा उतार दिला होता तो कट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला ब्लाऊज पीसवरती ठेवायचा आहे. तर बघा, खालची जेवढी पट्टी आहे ना तेवढेच आपल्याला काट घ्यायचे आहेत, जास्तीचे काट घ्यायचे नाहीयेत. ते खालचे काट आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर बघा मी इथे कट करून घेतलेत, जेवढी खालची पट्टी तेवढेच काट घेतलेत. आणि इथे कपडा हलवू नये म्हणून पिन लावून घ्यायची. आता आपल्याला हे कट करायचं आहे. मी साईडला जास्तीचा कपडा सोडत नाही. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर साईडला थोडा थोडा म्हणजे अर्धा ते पाऊण इंच कपडा सोडत चला. तर जी आपण डिझाईन आखलेली आहे ती आपल्याला दुसऱ्या बाजूला या पद्धतीने छापून घ्यायची. तर इथे थोडंसं लाईट दिसतंय तर मी खडून इथे डार्क करून घेतलंय. तर बघू शकता आपली ही डिझाईन आहे. आणि आता आपल्याला खाली ब्लाऊज पीस ठेवून त्याला पिना लावून घ्यायच्यात आणि जसं खडूनी मार्किंग केलंय ना त्याच्यावरनं शिलाई मारून घ्यायची. तर इथे बघा कॉर्नरला व्यवस्थित शिलाई मारायची.
तर इथे बघू शकता आपल्याला या पद्धतीने शिलाई मारायची. तर थोडंसं इथे तिरकं झालं होतं म्हणून मी डबल शिलाई मारून घेतली आणि जे तिरकं झालेलं आहे तेवढं उसवून घेतलंय. त्यानंतर आपल्याला असं मधला जो आकार आहे तो कट करून घ्यायचा आहे. अगदी थोडासा कपडा सोडायचा आहे आणि नंतर बाकीचा कपडा कट करून घ्यायचा आहे. शिलाई कट होऊन द्यायची नाही आणि नंतर आपल्याला कात्रीने थोडासा असा कट मारून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला पलटून घ्यायला सोपं जातं. तर बघा अस्तर आतल्या बाजूने टाकून आपल्याला तिथे वरनं दाब शिलाई मारून घ्यायची. तर इथे पाहू शकता आपला परफेक्ट गळ्याचा आकार आलेला आहे. आता आपल्याला वरनं दाब शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर आपल्याला पूर्ण अस्तर जोडून घ्यायचंय. तर इथे बघू शकता मी पूर्ण अस्तर जोडून घेत आहे. आता वरचा जो आपण गळ्याचा आकार दिला होता 3 इंचवर तो कट करून घ्यायचा आहे आणि तिथे आपल्याला अस्तर आणि ते जोडून घ्यायचं आहे. ह्या गळ्याची सध्या खूप फॅशन चाललेली आहे. तर मी इथे पोटली बटन बनवून घेतलेत आणि कसे बनवायचे हे पण मी तुम्हाला दाखवते. कधी पण पोटली बटन बनवताना मध्ये कॉटनचा कपडा वापरायचा आहे, म्हणजे छान असे गोल पोटली बटन आपले तयार होतात. तर मी इथे गळ्याला लावण्यासाठी पोटली बटन बनवून घेतलेत. असे या पद्धतीने बनवायचे आहेत. तरी इथे बघू शकता एवढे मी पोटली बटन घेतले आहेत आणि ते पोटली बटन इकडं तिकडं पडतात म्हणून मी वाटीमध्ये ठेवलेत आणि त्यामध्ये खडू पण ठेवलेत. खडू आपल्याला सारखं मार्किंग करायला लागतात आणि मशीन चालू केली की ते खाली पडतात, म्हणून मी खडू ठेवण्यासाठी एक वाटीच केली आहे. तर आपल्याला पोटली बटन लावण्यासाठी सिंगल दाब वापरावा लागतो. तर मी इथे 3 in 1 दाब ऑनलाईन मागवलेला आहे आणि त्याचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवरती आहे. तर तो कसा वापरायचा तर आपल्या चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ नक्की बघा आणि त्या 3 in 1 दाबाची आपल्याला खूप अशी मदत होते मणी लावण्यासाठी किंवा मग खड्यांची लेस लावण्यासाठी, असे पोटली बटन लावण्यासाठी, जीप लावण्यासाठी हा असा 3 in 1चा दाबाचा उपयोग होतो आणि आपल्याला जास्त सारखं चेंज करावं लागत नाही. बघा, मी थोडासा स्क्रू लूज केला आणि सेटिंग केली की आपलं शिलाई मारायला तयार. तर इथे वन साइड दाब आहे, तिथून मी पोटली बटन लावते. तर बघा, या पद्धतीने आपल्याला पोटली बटन लावून घ्यायचंय. आपल्याला 1 इंचच्या अंतरावरनं पोटली बटन लावायचंय. मी इथे अंदाजेच लावलेला आहे, कारण मला सवय आहे अंदाजे लावण्याचं. आणि तुम्हाला जर अंदाजे एकसारखं माप येत नसेल तर तुम्ही 1-1 इंचचं आधी मार्किंग करून घ्या आणि नंतर मग लावा. तर इथे बघू शकता, मी अंदाजे पोटली बटन लावले तरी सेम अंतर आलेलं आहे. तर आपली डिझाईन तयार झाली आहे. तर इथे पाहू शकता, आता जे आपण पोटली बटन लावले त्याला आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची. तर इथे पाहू शकता, अशी डबल शिलाई मारल्यामुळे आपलं ते धागे वगैरे जे असतात ते निघत नाहीत, म्हणून आपल्याला इथे अशी डबल शिलाई मारून घ्यायची. पोटली बटनचं जे जास्तीचं राहिलेलं आहे ते आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला बॅकला टक्स मारून घ्यायचे. टक्स मारून घेतल्याच्या नंतर आपल्याला कमरेची पट्टी कंपल्सरी लावायची आहे. मी प्रत्येक ब्लाऊजला कमरेची पट्टी लावत असते. तर कमरेची पट्टी लावण्याचं कारण म्हणजे कमरेची पट्टी जर आपण लावली तर ब्लाऊज बॅकला वरती जात नाही आणि उचलत पण नाही, म्हणून मी अशी कमरेची पट्टी लावत असते. तर तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. तर इथे आपली डिझाईन तयार झाली आहे आणि वरच्या गळ्याला आपल्याला अस्तरची पट्टी लावून आतल्या बाजूने फोल्ड करून घ्यायचं आहे. तर आपला ब्लाऊजचा फायनल लुक बघू शकता, खूप छान असा ब्लाऊज झालेला आहे आणि डिझाईन पण खूप सुंदर दिसते. तुम्हाला ही डिझाईन आवडली का मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
अशाच वेगवेगळ्या डिझाईन शिकण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.